नमस्कार, जय जिजाऊ, जय जवान, जय किसान सगळ्यांना. आपल्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती या ठिकाणी आपण सर्वजण जाणताच. आणि आज आता परिस्थिती अशी आहे की जनावराला मुबलक अशा पद्धतीनं चारा उपलब्ध नाही आहे किंवा पाण्याची अवस्था प्रचंड बिकट स्वरूपामध्ये आहे. पंधरा दिवस पुरेल एवढ्या स्वरूपाचा चारा हा जवळपास तालुक्याभरामध्ये उपलब्ध असल्याचं शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळतं आहे. एकीकडे पशुसंवर्धन विभाग असं म्हणतो की अजून चार महिने पुरेल एवढे चारा त्या ठिकाणी आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र चारा उपलब्ध नाही आहे आणि पाण्याची प्रचंड मोठी टंचाई त्या ठिकाणी आहे. त्यामुळं मी जनमंगल संघाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना या ठिकाणी जनमंगल संघाच्या निवेदनावरती अशी मागणी केलेली आहे की तातडीनं सिल्लोड तालुक्यामध्ये या ठिकाणी चारा छावण्या चालू करण्यात याव्या, जेणेकरून आज पाण्याविना किंवा चाऱ्याविना या ठिकाणी जनावरं मरतायत तर ती परिस्थिती आपल्याला आटोक्यात या ठिकाणी आणता येईल. त्यामुळं तातडीनं मुख्यमंत्री महोदयांनी याच्यावरती विचार करावा. धन्यवाद.